अकोल्यातील डाबकी रोड रेल्वेगेट उद्यापासून कायमचे बंद होणार आहे. अंडरपास बांधकामासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. वाहतुकीसाठी विद्यमान उड्डाणपूल खुला असून नागरिकांनी त्याचाच वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. अकोल्यातील डाबकी रोड रेल्वेगेट क्रमांक छत्तीस मंगळवार नऊ सप्टेंबरपासून कायमचे बंद होणार आहे. मध्य रेल्वे विभागाने घेतलेल्या या निर्णयानुसार येथे अंडरपास बांधकाम सुरू होणार आहे. डाबकी रोड हा अकोला शेगाव रेल्वे मार्गावरील प्रमुख मार्ग असून शेगाव व गायगावकडे जाणाऱ्या अनेक नागरिकांची रोजची ये-जा या गेटवरून होत असते. रेल्वे विभागाने स्पष्ट केले आहे की डाबकी रोडवरील उड्डाणपूल आधीच वाहतुकीसाठी सुरू असून नागरिकांनी त्याचा पर्याय म्हणून वापर करावा. रेल्वे गेट बंद झाल्यानंतर पादचारी व वाहनधारकांसाठी उड्डाणपूल आणि नव्याने उभारण्यात येणारा अंडरपास हेच पर्याय उपलब्ध राहतील. खरं तर या अंडरपासच्या कामाला सुरुवात अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार होती. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे काम रखडले होते. आता नऊ सप्टेंबरपासून प्रत्यक्ष काम सुरू होत असल्याने परिसरातील नागरिकांना कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध होणार आहेत. रेल्वे विभागाचा उद्देश हा मार्ग अधिक सुरक्षित व सोयीस्कर बनवण्याचा आहे. त्यामुळे नागरिकांनी तात्पुरत्या गैरसोयीपेक्षा भविष्यात मिळणाऱ्या सोयींचा विचार करून संयम बाळगावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.